नमस्कार, मी Aarti Sawant. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे कोकणातली माझ्या आईची रेसिपी आहे. हे संपूर्ण रेसिपी आईनेच बनवलेलं आहे. मी आज मी कोकणात आलेले आहे राहायला, तर आईने आज पुलाव बनवलेला आहे. फ्लॉवर आणि मसूर, अख्खा मसूर घालून केलेला आहे. तर संपूर्ण व्हिडिओ बघा तरच तुम्हाला सगळ्या गोष्टी कळतील. तर छानपैकी असा मोकळा असा पुलाव तयार झालेला आहे. सोबत मिरची आहे तळलेली आणि घरचं लोणचं आहे. तर संपूर्ण व्हिडिओ बघा. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तेल घालत आहे.
हम्म.
तेल चांगलं जास्त घालायचं.
हम्म. जास्त घालायचं.
तेल चांगलं गरम होऊ दे. आता राई घातलेली आहे, राई चांगली तडतडू दे. आज माझी रेसिपी नाही आहे, आज आई माझी तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे पुलावची. कढीपत्ता घातलेला आहे. आता अख्खे सगळे खडे मसाले घातलेले आहेत.
लव
हे बघा, चांगले गरम होऊ दे अख्खे मसाले. दोन मोठे कांदे घेतलेले आहेत.
बारीक केले.
आता ही रेसिपी पूर्ण कोकणातली कोकणात मी दाखवत आहे. आज मी कोकणात आलेले आहे. आता कांदा चांगला परतू दे, थोडासा लालसर होऊ दे. कांद्याबरोबरच मी टोमॅटो हा किसणीवर किसलेला आहे. दोन मध्यम आकाराचे टोमॅटो घेतलेले आहेत, ते बारीक किसणीने किसलेले आहे, ते घालत आहे. त्यामुळे छान ग्रेव्ही होते पुलावला. आपण टोमॅटो परतून घेऊया. कांदा आणि टोमॅटो शिजण्यासाठी मी मीठ घालत आहे. सुरुवातीला एक छोटा चमचा घालत आहे, वन टीस्पून. त्यामुळे कांदा आणि टोमॅटो लवकर शिजेल. आलं, लसूण, हिरवी मिरची आणि कढीपत्ता घालून मिक्सरला ग्राइंड केलेले आहे, ते पेस्ट घालत आहे एक चमचा. अजून एक चमचा, म्हणजे टोटल दोन टेबलस्पून झालेले आहेत. आता आपण सर्व काही मिक्स करून घेऊया. आलं, लसूण आणि हिरवी मिरचीचा छान सुगंध दरवळत आहे. शाही बिर्याणी मसाला घालत आहे, म्हणजे एक मोठा चमचा. मी दोन छोटे चमचे घातलेले आहेत. त्या मसाल्यामध्ये आपण छानपैकी मिक्स करून घेऊया. मी मालवणी मसाला घालत आहे, एक मोठा चमचा भरून घेतलेला आहे. त्यामुळे पुलावलाही छान सुगंध येतो. तुमच्याकडे जो काही साठवणीतला मसाला असेल तो तुम्ही घाला. आता मी फ्लॉवर आणि काजू ते घालत आहे.
अख्खं मसूर पण.
आता मी अख्खे मसूर भिजत ठेवलेले अगोदर ते मी घालत आहे पुलावमध्ये. म्हणजे दोन चमचे घातलेले आहे, जास्त घालत नाही आहे.
आता मी हे सगळं काही परतून घेते. हा ग्लासाप्रमाणे तांदूळ घेतलेले आहे, हे दोन ग्लास मी
हम्म. हळू.
अगोदरच घातलेले तांदूळ भिजत ते घालत आहे सर्व.
भि भिजवलेले.
भात आणि सर्व मिक्स करून घेते. कांदा, टोमॅटो सगळं परतून घेते. दोन ग्लास तांदूळला अडीच ग्लास पाणी घालणार.
पाणी
हा एक ग्लास, हा दोन ग्लास आणि हा अर्धा, टोटल अडीच ग्लास पाणी घातलेलं आहे. मिक्स करून घेऊया. चवीनुसार मीठ घालायचं आहे, अंदाजे घाला तुम्ही. आता हे मिक्स करून घेते. आता चांगली उकळी येऊ दे. हे बघा, हळूहळू बुडबुडे येत आहेत. थोडंसं पाण्याचं प्रमाण कमी झालं तर थोडंसं ॲड करा गरजेनुसार आणि मग कुकरचं झाकण लावून शिट्ट्या करायच्या आहेत.
आधी मुरून.
थोडंसं पाणी घालत आहे, थोडंसं कमी वाटलेला मिक्स करून घेऊया. आता मुरत आलेला आहे भात. आता कुकरचं झाकण लावून शिट्टी करायच्या आहेत. गॅसची फ्लेम फास्ट करायची. कुकर थंड झालेला आहे आणि कुकरची मी एकच शिटी काढलेली आहे, कारण का पाणी पूर्णपणे आपण मुरवत ठेवलेलं, त्यामुळे एकच शिटी करा. हे बघा, तुम्हाला दाखवते. लाईट केलेली आहे गावी, त्यामुळे मी बाहेर आणलं कुकर तुम्हाला दाखवण्यासाठी. मस्तपैकी एकदम छान असा मोकळा असा झालेला आहे. हे बघा, मस्तच. आज मी कोकणात आलेले आहे, त्यामुळे ही रेसिपी माझ्या आईची आहे. संपूर्ण व्हिडिओ बघा तर सगळ्या टिप्स सकट कळतील. असेच व्हिडिओ माझे येतील कोकणातले, माझ्या आईच्या हातचे रेसिपी येतील. तर तुम्ही भरभरून प्रेम दिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you. तुम्हाला माझ्या आईच्या हातची रेसिपी आवडल्यास, म्हणजे अख्खा मसूर आणि फ्लॉवर घालून केलेला पुलाव आवडल्यास तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Shri Swami Samarth bless you. Thank you.